जय श्रीकृष्ण मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज आपण आलिया कट कुर्तीची कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत एकदम सोप्यातल्या सोप्या पद्धतीमध्ये आणि टिप्स सहित सांगणार आहे आणि स्टेप बाय स्टेप हळूवारपणे सांगणार आहे. जे बी ताई नवीन शिकणारे असतील त्यांना पण समजून जाईल. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया वेळ न वाया घालवता. तर मी एकदाच तुम्हाला कापड दाखवते. इथं बघा, या कापडापासून आपण आलिया कट कुर्तीची कटिंग आणि स्टिचिंग बघणार आहोत. कापड एकदम छान आहे, एकदम सॉफ्ट आहे, क्रेप फॅब्रिक आहे हे, म्हणजे थोडंसं पॉलिस्टर सारखं, पॉलिस्टरपेक्षा बी छान असतो हे. म्हणजे कपडा खूप स्मूथ आहे आणि छान पण आहे, डेली यूजसाठी खूप छान असतो. मी बरेचसे ह्या कपड्याचे ड्रेसेस शिवलेले आहेत आणि माझ्या हिंदी चॅनलवर अपलोडसुद्धा केलेले आहेत ते ड्रेसेस. एकदम छान आहे आणि खूप छान आहे. आणि बरेच दिवस झाला आपले व्हिडिओ आले नाही, तर तब्येत बरी नव्हती तर स्टिचिंगचा व्हिडिओ काही टाकणंच झालं नाही. तर बरेचसे ताई खूप छान प्रतिसाद दिला तुम्ही मला. ज्या 3 लेअरचा व्हिडिओ टाकला होता ना मी मागे, त्या व्हिडिओला तुम्ही भरभरून असं प्रेम दिलं, प्रतिसाद दिलं, तर असंच प्रतिसाद देत जा. आता इथून आपले व्हिडिओ येणार आहेत, डेली मी टाकणार आहे, तर त्यासाठी धन्यवाद बरं काय तुम्ही भरभरून प्रेम दिल्याबद्दल. तर इथं बघा, ड्रेस कट करण्यापूर्वी आपण थोडासा ड्रेसचा डायग्राम समजून घेऊया. हे आहे टॉप पार्ट. टॉप पार्टची लांबी आहे आपल्या 14 इंच, तर इथं 14 इंच घेतलेले आहे, प्लस 1 इंच मार्जिन सोडलेले आहे, तर टॉप पार्टची लांबी आपली 15 इंच झालेली आहे. तर हे आहे आपलं बॉटम म्हणजेच खालचा घेरा. तर बॉटमची लांबी आहे आपली 29 इंच, 1 इंच शिलाई मार्जिन सोडलेले आहे, तर 30 इंच झालेले आहे. तर इथं पूर्ण टॉपची लांबी आपल्या मिसळून 45 इंच झालेली आहे. तर इथं बघू शकता हा आहे बॉटम आपला आणि हे आहेत आपले स्लीव. तर इथं बघू शकता थोडंसं डायग्राम समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहे, तसं तर मी कट करताना तुम्हाला सगळं समजून सांगतेच. तर इथं बघा 5 इंचावरती क्रॉस लाईन घेतलेली आहे आणि इथं 2 इंचाचं मार्जिन सोडलेले आहे टॉप पार्टला आणि हे आहे आपलं गळा मुंडा असं. तर इथं बघा, इथं बॉटमला सुद्धा आपण 5 इंचाची क्रॉस लाईन घेतलेली आहे. तर इथं बघा, इथं कुर्ती शिवण्यासाठी मी 3 मीटर कापड घेतलेले आहे. 3 मीटर कापड आपल्याला पुरेसं होतो आलिया कट कुर्तीसाठी. जर तुम्हाला जास्त घेर हवं असेल तर तुम्ही जास्त पण घेऊ शकता. तर आपल्याला इथं काय करायचं, जेवढे आपले टॉप पार्टची लांबी रुंदी असते ना, तेवढं आपल्याला जेवढं टॉप पार्टला कपडा लागतो तेवढं कट करायचं आणि सोबतच स्लीवचा कपडा पण कट करून ठेवायचा आणि बाकीचं उरलेले आपण बाजूला ठेवायचं घेऱ्यासाठी. इथं टॉप पार्टसाठी 4 पदरी कपडा फोल्ड करून घेतलेला आहे. बघा 4 पदरामध्ये फोल्ड केलेला आहे. फोल्डेड साईड माझ्याकडे आहे आणि ओपन साईड इकडल्या साईडला आहे. तर आपल्या टॉप पार्टची लांबी आहे 14 इंच प्लस 1 इंच शिलाई मार्जिन सोडलेली आहे मी, तर 15 इंच आपल्या टॉप पार्टची लांबी आहे. तर शोल्डर आहे इथं 6.5 इंच, पूर्ण शोल्डर 13 आहे, त्याच्या निम्मे घ्यायचं तर 6.5 आलेले आहे. आणि इथं बघा मुंडा आहे आपला 6.5 इंच, जेवढा शोल्डर आलेला आहे आपला तेवढाच मुंडा आलेला आहे. तर असा बॉक्स तयार करून घ्यायचा मुंड्याचा.
तर इथं बघा आपली छाती आहे 32 इंच, छातीचा चौथा भाग प्लस 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायची. तर इथं माझं आलेलं होतं 8 इंच आणि 2 इंच शिलाई मार्जिन ॲड केली त्याच्यात, तर 10 झालेले आहे. तर इथं बघू शकता सेम कमरेचं पण तसंच घ्यायचं, कमरेचा चौथा भाग प्लस 2 इंच शिलाई मार्जिन सोडायची. तर इथं साईडला दिसते तिथे शिलाई मार्जिन आहे. बऱ्याच ताईची कमेंट होती मागच्या व्हिडिओमध्ये की मार्जिन किती सोडली शिलाईसाठी, अशी रेष मारली नव्हती तर त्यांना कन्फ्यूज झालं, त्याच्यामुळे सांगते. तर इथं बघा जेवढा मुंडा आलेला आहे त्याचं निम्म करायचं आणि मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा तिथून आपल्याला. तर मागचा मुंडा 1.5 इंचावरती टाकून घेतलेला आहे आणि समोरचा मुंडा 1 इंचावरती टाकायचा आहे आपल्याला. अर्धा इंच आतमधून घ्यायचा समोरचा मुंडा ह्या पद्धतीने इथं बघू शकता. आणि समोरची मागची गळा रुंदी आहे आपले 3 इंच गळा रुंदी, तर मागची समोरची सेमच असते. समोरच्या गळ्याची लांबी आहे 6 इंच, 5.5 होती, 6 इंच घेतला. समोरचा गळा असो किंवा मागचा गळा असो, गळा लांबी आपल्याला अर्धा इंच वाढून घ्यायची, कारण की शिवताना शोल्डरमध्ये दबल्या जाते. त्यासाठी तुम्ही गळा कोणत्याही आकाराचा काढा, पहिल्यांदा असा बॉक्स काढून गळ्याचा आकार काढल्यावर खूप छान प्रॉपर असा आकार येतो त्याचा आणि फिनिशिंग पण सुंदर येते, वाकडे तिकडे गळे बसत नाहीत. तर इथं मी मागचा गळा गोल ठेवला आणि समोरचा गळा व्ही शेपमध्ये ठेवलेला आहे. आपलं आलिया कट कुर्ती आहे तर आपल्याला व्ही शेपमध्ये छान दिसतं त्या कुर्तीला. तर इथं बघा पहिल्यांदा मागचा गळा आणि मागचा मुंडा कट करून घ्यायचा ह्या पद्धतीने. तर इथं आता आपल्याला मागची बाजू साईडला काढून ठेवायची आणि समोरची बाजू तसंच आपल्याला फोल्ड करून समोरचा गळा आणि समोरचा मुंडा ह्या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. इथं बघू शकता तुम्ही. आणि जे मी इथं रेषा मारलेल्या आहे ते मार्जिनसाठी, कारण की तुम्हाला समजण्यासाठी इथं मारून ठेवल्या रेषा. तर इथं बघू शकता आता आपल्याला टॉप पार्टच्या बंद साईडकडून 5 इंच अशी क्रॉस लाईन मारून घ्यायची, ते सांगतेच मी तुम्हाला. बघा 5 इंचाची क्रॉस लाईन बंद बाजूकडून घ्यावे या पद्धतीने. इथं बघू शकता तुम्ही 5 इंच घेऊ शकता किंवा तुम्हाला 5 इंच नको वाटत असेल तर 4 इंच सुद्धा घेऊ शकता, पण 3 इंचाच्या खाली घ्यायचं नाही, कारण की ते शेपच ओळखायला येत नाही. तर इथं मी 5 इंच घेतलेले आहे, इथं बघू शकता. अशी क्रॉस लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे आपल्याला ह्या पद्धतीने, इथं बघू शकता. आणि आपण जे मार्जिन घेतलेले होते ना 2 इंचाची, ते 2 इंचाचं मार्जिन सोडूनच आपल्याला तिथूनच लाईन क्रॉस ड्रॉ करायची आहे. इथं व्हिडिओमध्ये दिसते प्रमाण त्याप्रमाणेच आपल्याला. तर इथं बघा कट केल्यावर असं काही दिसतं, खालून व्ही शेप दिसल्यासारखं, असंच आलं पाहिजे कट केल्यावर. तर हे बघा आपलं पुढचं आणि मागचं टॉप पार्ट कट झालेलं आहे. आता आपण बाहीची कटिंग करूया. तर बाहीची लांबी आहे 10 इंच प्लस 1 इंच शिलाई मार्जिन घेतली तर 11 झालेली आहे बाहीची लांबी. आणि बाहीची रुंदी आपण 9 इंच घेतलेली आहे आणि असा बाहीचा शेप देऊन घ्यायचा आणि खोलगट भाग 3 इंचावरती घेतलेला आहे मी ह्या पद्धतीने. आणि ह्या पद्धतीने आपल्याला इथं दंडघेर घ्यायचा आहे. इथं बघू शकता तुम्ही, आपलं दंडघेर मी मार्जिन सहित घेतलेले आहे. दंडघेर आहे 5 इंच प्लस 2 इंच मार्जिन घेतलेले आहे, तर 7 इंच झालेले आहे. आणि मध्यभागी आपल्याला असं कट मारून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपला समोरचा खोलगट भाग अशा प्रकारे कट करून घ्यायचा. आणि इथं बघू शकता, आणि ते ओळखायला येण्यासाठी आपल्याला एक असं म्हणजे मार्क करून घ्यायचं, कारण की शिवताना लक्षात यावं आपल्या. तर आपला हा आहे बॉटम पार्ट, इथं बघू शकता डबल फोल्डमध्ये बॉटम पार्ट आहे, इथं बघू शकता तुम्ही, म्हणजेच खालचा घेरा आणि याची लांबी आहे ही आणि ही रुंदी आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि बॉटम पार्टची रुंदी आहे आपल्या 42 इंच, इथं बघू शकता. ही बघा, ही रुंदी आहे जी आता मी मोजलेली 42 इंचाची, ती रुंदी आहे. आणि आपल्याला इथं फोल्ड म्हणजे इथं कट करून घ्यायचा आहे, मागचा आणि समोरचा घेरा असा वेगवेगळा करून घ्यायचा आहे. बॉटम पार्टची लांबी आहे आपल्या 29 इंच प्लस 1 इंच शिलाई मार्जिन सोडलेली आहे मी, वर खाली अर्धा अर्धा इंच शिवण्यामध्ये जाते. तर इथं 29 29 इंचावर 30 30 इंचावरती, सॉरी 30 30 इंचावरती आपल्याला मार्क करून घ्यायचे आहे या पद्धतीने. आणि फक्त आपल्याला मागचा बॉटम पार्टच कट करायचा आहे, लक्षात घ्या, दोन्ही पदरं आपल्याला कट करायचे नाहीत, फक्त जे आपण मागचं घेतलं होतं ना 30 इंचाचं तेच कट करायचं आहे आपल्याला. फक्त कोणताही एक पदर करा आणि एक पदर तसाच ठेवा, त्याचं कारण मी तुम्हाला समोर सांगतेच. तर हे आता आपण जे कट केलेले आहे ना ते मागचं आहे, मागच्या बॉटम पार्टपेक्षा समोरचा बॉटम पार्ट आपल्याला 5 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे या पद्धतीने तुम्ही बघू शकता. दोन्ही एक साथ कट करायचे नाही आपल्याला, मागचा बॉटम पार्ट समोरच्या बॉटम पार्टपेक्षा 5 इंच कमी असला पाहिजे. इथं बघू शकता जे एक्स्ट्रा कट केलेले आहे 5 इंच ते समोरचा आहे आणि जे मी इथं बी लिहिते ना ते बॅक पार्टचं आहे आपलं, म्हणजेच मागचं आहे. तर याला असंच बाजूला ठेवून टाकून द्यायचं. इथं बघू शकता जे मी बाजूला ठेवते ते मागचं आहे 30 इंच, तर आपलं समोरचं घेरा घेतलेला आहे आपण 35 इंच लांबीचा ह्या पद्धतीने. आणि याला असं रुंदीमध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे, इथं बघू शकता रुंदीमध्ये फोल्ड करून घेतलेले आहे मी. तर आता आपल्याला ह्या खालच्या समोरच्या घेऱ्याला ना आपल्याला बंद साईडकडून मार्क करायचं नाही, तर आपल्याला खुल्या साईडकडून बॉटम पार्टच्या उघड्या बाजूकडून 5 इंच क्रॉस लाईन मारून घ्यायची आहे ह्या पद्धतीने. आपण टॉप पार्ट कट केला होता तर बंद साईडनं टॉप पार्टच्या बंद साईडने 5 इंच घेतलं होतं. तर आता आपल्याला खालच्या घेऱ्याला उघड्या साईड करून 5 इंच घ्यायचं आहे ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकता. उघड्या साईडकडून ह्या पद्धतीने आपल्याला 5 इंच घ्यायचं आहे. आणि पट्टी मोठी नव्हती, तिथपर्यंत आंबडत नव्हती, तर मी टेप पट्टीनं असं क्रॉस लाईन असं मारून घ्यायचं. जर तुमच्याकडे मोठी स्केल असेल तर क्रॉसमध्ये असं ठेवून घेऊन मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे करायचं, नाहीतर अशीच आपल्याला टेप पट्टी धरून असं क्रॉस लाईन मारून घ्यायचं. लक्षात घ्या, आपल्याला खालच्या घेऱ्याला उघड्या साईडकडून 5 इंचाचं मार्क करून असं क्रॉस लाईन मारून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. तर असं इथं कट करून घ्यायचं आहे, इथं बघू शकता.
तर कट केल्यानंतर असं काही दिसतं बघा ह्या पद्धतीने. आणि आपण टॉप पार्ट जे आहे ना ते आपण बंद बाजूकडून कट केलेले होतो आणि इथं बघू शकता तुम्ही. आणि आपलं जे बॉटम पार्ट म्हणजेच खालचा घेरा आहे ना इकडल्या साईडला कट केलं होतो. तर असं काय होईल, इकडून 5 इंच कट केल्यावर ते वाढील बरोबर होईल आणि आपण प्लेट्स मारल्यावर ते मागच्या घेऱ्याच्या बरोबर आपली लांबी होऊन जाईल. तर ह्या पद्धतीने इथं बघू शकता, जे ताई शिवणारे असतील त्यांना समजतच असेल. तर ह्या पद्धतीने इथं बघू शकता, हे बघा. आणि आपल्याला टॉप पार्टच्या कमरेची रुंदी जेवढी असते ना तेवढी बसेल इतकं असे प्लेट द्यायचे, प्लेट देऊन घेऊ शकता ह्या पद्धतीने आपण इथं बघू शकता तुम्ही. तर मी तुम्हाला नंतर सांगतेच ते शिवताना प्लेट कसे घ्यायचे. तर इथं बघू शकता आता आपल्याला गळ्याचे पट्ट्या काढायच्या आहेत. तर जे आपले खालते उरलेले कपडा असतं ना घेऱ्याचं, ते कपडा घ्यायचा आणि डबल फोल्ड करायचा आणि फोल्ड बाजूकडून आपल्याला गळा ठेवून घ्यायचा. जसं आपण गळ्याला मार्किंग करतो ना फोल्ड बाजूकडून, तसंच आपल्याला गळ्याची मार्किंग करून घ्यायची आहे ह्या पद्धतीने. आणि 1 इंच साईडला मार्जिन असलं पाहिजे एवढा कपडा घ्यायचा. इथं बघू शकता मी 1 इंच साईडला मार्जिन सोडत आहे. तर आपल्याला क्रॉस पट्ट्या लावण्यापेक्षा ही पट्टी लावलं तर आपलं अजून ड्रेस फिनिशिंग सहित दिसतो, छान दिसतो. तर ह्या पद्धतीने आपल्याला टॉप पार्ट सरळ बाजूने ठेवायचे, त्यानंतर त्याच्यावर उलटी पट्टी टाकून अशी 1 फुटावरती शिलाई मारून घ्यायची आणि त्यानंतर फोल्ड करून मधून दाबून टाकायचं ते. तर ते मी तुम्हाला शिवताना सांगतेस. तर आपल्याला समोरच्या बाजूचं पण ह्याच पद्धतीने कट करायचं आहे. डबल फोल्ड कपडा घ्यायचा, फोल्ड साईडने आपल्याला जसा गळा आहे सेम त्याच आकाराचा गळा इथं आखून घ्यायचं आणि कट करून घ्यायचं व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि साईडला 1-1 इंचाचं मार्जिन सोडून ह्याच पद्धतीने आपल्याला दोन्ही गळे असे गळ्याचे पट्ट्या असे काढून घ्यायचे आहेत. इथं बघू शकता तुम्ही. आता इथं बघा, तर आपला टॉप पार्ट सरळ बाजूने आहे आणि त्याच्यावर पट्टी मी उलटी ठेवलेली आहे आणि 1 फूट अंतरावर इथं शिलाई मारून घेत आहे. जास्त पण शिलाई मार्जिन घ्यायचं नाही शिलाई शिवताना आणि जास्त कमी पण घ्यायचं नाही. जे आपलं टंचन असतं ना, टंचनचं 1 फूट असतं ना, त्या फुटा इतकं आपल्याला मार्जिन घ्यायचं. त्यानंतर जास्त फिनिशिंग यायसाठी थोडे थोडे कट मारून घ्यायचे आणि त्यानंतर ज्या आपण पट्टी शिवली होती ना त्याला असं डबल फोल्ड करून अशी शिलाई मारून घ्यायची त्या पट्टीला, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे इथं बघू शकता ह्या पद्धतीने. आणि जी पट्टी आहे ना आपल्याला मधल्या साईडला फोल्ड करून त्याच्यावर एक दाब शिलाई मारून घ्यायची ह्या पद्धतीने इथं बघू शकता तुम्ही. आणि जिथं आपलं व्ही शेपचं कोना आलेला आहे ना तिथं आपल्याला म्हणजे टंचन थांबवायचं आणि सुई परतून घ्यायची आणि परत शिवायला लागायचं. म्हणजे काय होईल, आपला कोना असा शार्प येईल इथं याप्रमाणे बघू शकता. वाटल्यास तुम्ही मधल्या साईडला तुरपाई पण करू शकता, परंतु तेवढा वेळ नाही मला, तर मी इथं अजून एक डबल शिलाई मारते, म्हणजे थोडंसं दुरून, म्हणजे काय होईल आपला मधला कपडा बाहेर येणार नाही. तर आपल्याला मागचा बी असं शिवून घ्यायचं आहे सेम. तर ह्याच पद्धतीने मागचं पण शिवून घ्यायचं आहे. आता काय करायचं, दोन्ही टॉप पार्टची सरळ बाजू आतल्या साईडला ठेवायची आणि शोल्डर जॉईंट करायचं, जसं व्हिडिओमध्ये दाखवते ना सेम तेच. आपली सरळ बाजू आतून असली पाहिजे आणि दोन्ही टॉप पार्टची उलटी बाजू बाहेरून असली पाहिजे. त्या पद्धतीने आपल्याला इथं जोडून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकता बाही लावण्याची पद्धत. ह्या पद्धतीने बाही लावलं तर आपल्याला म्हणजे बाही एकदम करेक्ट बसणार आहे. तर मी तर बाही मध्यापासूनच लावते. जे आपण सेंटरला थोडंसं कट मारलं होतं ना ते सेंटर आपल्या खांद्याच्या सेंटरला मिळवायचं आणि तिथून शिलाई मारायला सुरू करायची. तर ह्या पद्धतीने बाही लावल्यावर म्हणजे इकडं तिकडं होणार नाही कपडा जास्त कमी. जर साईडला थोडासा जास्त झाला तर कट करून घ्यायचं, पण कमी पडायला नको, थोडंसं एक्स्ट्रा सोडायचं पण म्हणजे कमी घ्यायला नको. तर दुसरी बाही पण आपण त्याच पद्धतीने लावून घ्यायची. तर बघा सेंटरला सेंटर मिसळून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर मी तर बाही अशीच लावते, कडेपासून कधीच लावत नाही. तर काय होईल, थोडंसं जास्त झालं तरी इकडल्या साईडला जास्त होऊन जाईल आणि आपला मध्य पुरं बिघडून जाईल. त्यासाठी आपण मध्यातूनच बाही लावायची. चला ज्याची त्याची पद्धत असते म्हणा. तर मी तर अशीच लावते म्हणून मी तुम्हाला सांगते बरं काय. आणि जर माझा व्हिडिओ आवडत असेल किंवा समजत नसेल, काही प्रॉब्लेम असेल तर मला कमेंटमध्ये कमेंट करा बरं काय. मी व्हिडिओ कोण्या प्रकारचे घेऊन येऊ आणि मला ते पण सांगा, म्हणजे ड्रेसचे का ब्लाऊजचे, तर तुम्हाला कोण्या प्रकारचे व्हिडिओ आवडतील ते पण सांगा. तर आपल्याला बाहीची खालची बाजू फोल्ड करायची आहे. तर इथं बघा आपल्याला समोरचा घेरा आहे ना त्याला असं सेंटरमध्ये असं आपल्याला टिक मार्क करून घ्यायची ह्या पद्धतीने. तर आता समोरच्या बाजूला टिक मार्क केल्यावर आपला टॉप पार्ट घ्यायचा आणि टॉप पार्टचा पण सेंटरला मिळवायचा ह्या पद्धतीने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. तर आता आपल्याला बघा जे टॉप पार्टची कमरेचा रुंदी असते ना ती कमरेची रुंदी बघून आपल्याला खाली असे प्लेट्स मारून घ्यायचे, कारण की नंतर कमी जास्त व्हायला नको. समजते ना तुम्हाला मी सांगते ते. तर इथं बघू शकता जे आपला मध्य असतो ना तिथं एक टिक मार्क करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला टॉप पार्ट ठेवून बघायचा आणि टॉप पार्टचा मध्य आणि घेऱ्याचा मध्य आपल्याला असं बराबर ठेवायचं आणि कमरेची रुंदी बघून घ्यायची. जेवढे प्लेट बसतील तेवढे प्लेटला शिलाया मारून घ्यायची ह्या पद्धतीने. इथं बघू शकता तुम्ही, ह्याच पद्धतीने आपल्याला शिलाया मारून घ्यायच्या आहेत. तर इथं मागची बाजू पण सेम त्याच पद्धतीने करायची. जेवढी आपली टॉप पार्टच्या कमरेच्या घेराची रुंदी असते तेवढे प्लेट्स बसतील तेवढे मारून घ्यायचे ह्या पद्धतीने. तर इथं बघू शकता मी इथं आता प्लेट्स मारते. तर जेवढे म्हणजे 6 काय 7 असे प्लेट बसलेले होते तर तेवढेच मारून घ्यायचे. म्हणजे काय होईल, आपण शिवताना कमी जास्त होणार नाही किंवा आपण टॉप पार्टला घेरा जोडवताना कमी जास्त कपडा पडणार नाही. ह्या पद्धतीने आपण आधीच दक्षता घेतली तर. तर इथं बघा ह्या प्लेटची तोंडे इकडं होती, आता ह्या प्लेटची तोंडे असं आपल्या त्या प्लेटच्या तोंडासमोर करायचे, म्हणजे अपोजिट प्लेट्स घ्यायचे आपल्याला, एकाच दिशेने प्लेट्स घ्यायचे नाही. जेव्हा सेंटर येतो ना सेंटरकडून इकडल्या साईडला घेतले, नंतर इकडल्या साईडला घेतले.
तर इथं बघा आपला मागच्या बाजूचे प्लेट्स आपल्याला एकाच दिशेने शिवायचे आहेत, मागच्या बाजूला काहीच करायचं नाही, जसे नॉर्मल प्लेट्स असतात ना तसे शिवून घ्यायचे. तर इथं बघू शकता मी आता टॉप पार्टला असं जॉईंट करून बघते बरोबर झालं का कमी जास्त होते. तर इथं माझं बरोबर आलेले आहे. जर आपला खालचा घेरा जास्त झाला तर एक दोन चुनट्या मारून घ्यायचे, जर कमी पडला तर एक दोन चुनट्या खोलून घ्यायचे. तर इथं बघू शकता तुम्ही आता आपल्याला ना घेऱ्यासोबत टॉप पार्ट जॉईंट करायचा आहे ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकता. तर आपल्याला घेरा सरळ बाजूने ठेवायचा आहे. त्यानंतर मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे टॉप पार्ट आपल्याला त्याच्यावर उलटा ठेवायचा आहे आणि लक्षात घ्या मध्याच्या बाजूला मध्यच आलं पाहिजे ह्या पद्धतीने मी जसं सांगते ना सेम तसंच. तर इथं बघू शकता अर्धा इंचाचं मार्जिन सोडून आपल्याला शिलाई मारून घ्यायचं आहे ह्या पद्धतीने. घेरा खाली सरळ असला पाहिजे आणि वरती टॉप पार्ट उलटा असला पाहिजे. इथं मागची बाजू पण आपल्याला सेम त्याच पद्धतीने करायची आहे, त्याच पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे. अर्धा इंचाचं मार्जिन सोडून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर चला मग आता आपण शिलाई मारून घेऊ. इथं बघा आता इथं सुद्धा आपल्याला जसं आपण बाही जॉईंट केलो ना मध्यामधून तसंच आपल्याला मध्यामधूनच जॉईंट करायचं आहे. आपल्याला जर दुसरा प्रकारचा ड्रेस असला तर कड्यापासून केलं तरी काही नाही, परंतु हे जे आपलं खालून टॉप पार्टचं व्ही शेपचा आकार आलेला आहे ना, जे आपलं खालचं घेऱ्याचं सेंटर आहे ना त्या सेंटरपाशी सेंटर जुळवायचं ह्या पद्धतीने, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते ना सेम त्याच पद्धतीने, आणि सेंटरपासूनच जॉईंट करायचं. काय होतं आपण कडेपासून जर जॉईंट केलं तर थोडं अर्धा इंच इकडे इकडे झालं तरी ते बरं नाही दिसत, मग ते आकार वेगळंच होऊन जातं. त्याच्यासाठी मध्याला मध्य ठेवायचं आणि मध्यातूनच आपल्याला टॉप पार्ट घेऱ्यासोबत जॉईंट करायचं आहे. आलिया कट कुर्तीला तर सेम असंच करायचं, बाकी कुर्तीला असं आपण कडापासून करू शकतो. तर इथं बघू शकता आणि जे इथं व्ही शेप आलेलं होतं ना थोडंसं, तर त्याला असं थोडंसं व्ही शेपमध्येच घ्यायचं आणि तिथं आपल्याला सुईमध्ये ठेवून टंचन असं परतवायचं, म्हणजे काय होईल ते शेपसारखं राहील व्हीच्या. तर ह्या पद्धतीने आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. लक्ष देऊन ऐका बरं का, आणि व्हिडिओमध्ये स्किप करू नका, नंतर तुम्हाला काही समजणार नाही. तुम्ही कोणाचंही व्हिडिओ बघा पण पूर्ण व्हिडिओ होईपर्यंत बघा, म्हणजेच तुम्हाला त्याच्यातलं काहीतरी समजणार आहे. तुम्ही 2 मिनिटं हे व्हिडिओ, 3 मिनिटं ते व्हिडिओ बघलं तर तुम्हाला किती दिवस समजणार नाही. तुम्ही कोणाचंही व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला जे आवडतील त्यांचं व्हिडिओ बघा, पण पूर्णपणे बघा, म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर शिलाई काम येऊन जाईल. तर इथं बघा आपलं एवढं शिवणं झालेले आहे, म्हणजे समोरचं शिवणं झालेले आहे. त्यानंतर आपल्याला आता बॅक पार्ट शिवायचा आहे, म्हणजे बॅकच्या घेऱ्याला आपल्याला टॉप पार्ट जॉईन करून घ्यायचा आहे ह्या पद्धतीने. आणि अर्धा इंचाचं मार्जिन सोडायचं, जास्त बी सोडायचं नाही आणि कमी बी सोडायचं नाही, आपण अर्धाच इंचाचं मार्जिन सोडायचं. आणि त्यानंतर इथं बघा थोडंसं मला प्लेट्स असे उभारल्यासारखे वाटत होते, तर इथं दाब शिलाई मारून घ्यायची, कारण की कपडा असा क्रेप फॅब्रिकमध्ये आहे ना, त्याच्यासाठी तर इथं बघा, आता खालच्या घेऱ्याला आपल्याला इथं डबल फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. पिको बिको करत बसायची काही गरज नाही. तर इथं झालेले आहे आपलं टॉप पार्ट रेडी. तर आता आपल्याला इथं लेस लावून घ्यायचे आहे, अजून सुंदर दिसेल आपला ड्रेस. तर इथं बघू शकता, इथं मी ह्या पद्धतीने खडू ओढत आहे, कारण की आपल्याला त्याच्यावरूनच लेस लावायचे आहे आणि आपण डायरेक्ट लेस लावायला घेतली तर आपली लेस वाकडी तिकडी पण लागू शकते. त्याच्यासाठी आधी खडून मार्क करून घ्यायचं, त्यानंतर आपल्याला ह्या पद्धतीने लेस लावून घ्यायची. इथं बघू शकता, इथं जसं मी दाखवते ना व्हिडिओमध्ये सेम तसंच आपल्याला लेस लावून घ्यायचे आहे आणि जिथं जिथं कोणे येतात ना तिथं लेसला फोल्ड करून परतवायचं आणि जे आपलं टॉप पार्टचं आणि घेऱ्याचं जुडलेले शिलाई असते ना त्याच्यावरून आपल्याला लेस लावून टाकून द्यायचे आहे. इथं लक्षात घ्या बरं काय. आणि ह्या साईडला पण आपल्याला सेम त्याच पद्धतीने लेस लावून घ्यायचे आहे. तर तुम्ही म्हणणार एवढं सांगलेले सांगलेले डबल डबल काय सांगते, तर काही ताईंना ब्लाऊज वगैरे येणाऱ्या ताईंना लवकर लक्षात बसेल, परंतु जे नवीन ताई असतात शिकणारे तर त्यांना बसत नाही, त्याच्यासाठी एवढं डीपमध्ये सांगते बरं काय. आणि माझ्या बोलण्यामध्ये काही चुका वगैरे झाल्या असतील तर माफ करा बरं काय ताई, छोटी बहीण समजून, कारण की जास्त म्हणजे सवय नाही, होत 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 प्रॅक्टिस होऊन जाईल बोलायची, पण कधी कधी असं माणसाचं चुकतं सुद्धा, त्याच्यामुळे सांगते बरं काय. आणि इथं बघा, आता आपल्याला लेसला थोडंसं वरी फोल्ड करून घ्यायचं आहे, कारण की धागे निघू नये. तर इथं आपण शोल्डर आधी जॉईंट केलेले होतं म्हणून इथं थोडंसं लेसला फोल्ड करून इथं शिलाई मारून घेते. जे आपलं म्हणजे गळ्याचं असं असतं ना, आपण गोट वगैरे घेतो ना, त्याच पद्धतीने आपल्याला त्याच जागून असे लेस लावायचे आहे. लक्षात घ्या, लेस लावताना तिकडल्या साईडला कपडा दिसला नाही पाहिजे, म्हणजे कडेपासून लेस लावा तुम्ही तर छान दिसणार. आणि इथं बघा, इथं एक कॉर्नर आलं की असं लेसला दुमडून टाकायचं मध्ये, म्हणजे काय म्हणतात फोल्ड करून टाकायचं. आणि ते फोल्ड करून तिथे एक आपल्याला सुई मध्ये घालून टंचन परतून घ्यायचं ह्या पद्धतीने, इथं बघू शकता. आणि जे नवीन असतील त्यांना थोडंसं किचकट अवघड वाटत असेल आणि किंवा फास्ट वाटत असेल व्हिडिओ, परंतु जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओ स्लो करून बघा किंवा थांबून थांबून बघा, म्हणजे नक्कीच तुमच्या लक्षात बसेल. कोणतीही गोष्ट आपल्याला एकाएकी येत नाही, जेव्हा आपण त्याची जास्त प्रॅक्टिस करतो तेव्हाच येते आपल्याला कोणतीही गोष्ट, ती कोणतीही असो, शिलाई काम असो किंवा कोणतंही काम असो, तर सुरुवातीला तर आपल्याला अवघड वाटणारच आहे आणि जेवढं तुम्ही प्रॅक्टिस करणार तेवढी तुम्हाला सोपी होऊन जाईल ते गोष्ट. इथं बघा तुम्ही, जे आपली शिलाई असते ना, टॉप पार्ट आणि घेरा जॉईंट केलेली शिलाई असते ना, आपल्याला त्या शिलाईवरून ही लेस लावून घ्यायची आहे ह्या पद्धतीने, इथं बघू शकता. आणि लेस लावल्यावर खूप सुंदर दिसतं बघा. तर तुम्हाला माझे व्हिडिओ जर थोडं जरी आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि आपल्याला लेसच्या दुसऱ्या बाजूने पण शिवून घ्यायचं आहे, म्हणजे लेस उचकणार नाही. तर इथं दुसऱ्या साईडने पण सेम आपल्याला तसंच लावायचं आहे.
तर इथं बघू शकता ह्याच पद्धतीने लावायचं, अगदी कडेपासून लेस लावायची बरं काय, आपल्याला कपडा नाही दिसला पाहिजे. आणि जिथं कॉर्नर येतं तिथं लेसला फोल्ड करून घ्यायचा, जसं जसा आकार आहे तसा फोल्ड करून आपल्याला शिवत जायचा आहे. ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकता. लेस लावताना घाई गडबड करायची नाही, नाहीतर लेस अशी इतर बितर लागली तरी आपलं असं म्हणजे ड्रेस वेगळं दिसतं, फिनिशिंग सहित दिसत नाही. त्याच्यामुळे लेस अशी साफ साफ करत लावायची. तर ह्या पद्धतीने दुसरीकडली लेस लावून झाली आणि तर बघा इथं आपण लेस लावल्यावर किती सुंदर ड्रेस दिसते आणि किती छान लुक आलेला आहे, जणू काय आपण विकतच आणलो तसं दिसतंय बघा. तर इथं बघू शकता आता आपल्याला फिटिंग करायची आहे, तर त्यासाठी ड्रेस उलटा टाकायचा ह्या पद्धतीने आणि आपली जेवढी फिटिंगला मार्जिन सोडलेली होतो आपण कट करताना तेवढी मार्जिन सोडायची आणि जेवढी काही तुमची छातीचं मेजरमेंट असेल तेवढं टाकायचं आणि इथं फिटिंगची लाईन ड्रॉ करून घ्यायची ह्याच पद्धतीने. इथं बघू शकता तुम्ही. लक्षात घ्या बरं काय, फिटिंग करताना लाईन एकदम सरळ मारायची आणि त्याच्यावरच अशी शिलाई येऊ द्यायची, म्हणजे काय होईल आपला ड्रेस असा एकदम फिनिशिंग सहित दिसतो आणि छान पण वाटतो लुक. तर इथं फिटिंग प्रॉपर आली पाहिजे, नाहीतर सगळा ड्रेस शिवून जर फिटिंग जर वाकडी तिकडी आली तरी पण ड्रेस वेगळा दिसतो. तर इथं बघा आता खालच्या बाजूने तुम्ही पूर्णपणे पण शिवू शकता किंवा ह्या पद्धतीने चॉक पण मारू शकता. पंजाबी ड्रेसला चॉक असतो ना, सेम तसा पण मारू शकतो. तर इथं मी खाली 3 इंच घेतलेले आहे, तर इथं 3 इंच घेऊन आणि 1 इंचाची मार्जिन सोडायची आणि त्यानंतर इथं बघा हे कपडा असा डबल फोल्ड करायचा आणि जसं पंजाबी ड्रेसला चॉक मारतो ना सेम आपण तसंच मारून घ्यायचं. इथं पूर्णपणे शिवून टाकलं तर खालीपर्यंत पण चालते, पण असं कटवाला ठेवला तर खूप सुंदर दिसते, म्हणून मी इथं कटवाला ठेवत आहे. जर तुम्हाला ठेवायचं नसले तर खालीपर्यंत तुम्ही शिलाई मारून घेऊ शकता. तर इथं बघू शकता ह्या पद्धतीने इकडल्या साईडला पण सेम तसंच करायचं, 3 इंच खाली घ्यायचं आणि 1 इंचाची मार्जिन सोडून असं चॉक मारून घ्यायचा असा 1-1 इंचाचं. इथं बघू शकता तुम्ही जसं पंजाबी ड्रेसला चॉक मारतो ना सेम त्याच पद्धतीने. तर तुम्हाला मी सांगते चला मिशनवर समजून. तर इथं बघा आपल्याला आता फिटिंग करून घ्यायचे आहे, जे आपण खडूचं मार्क केलेले आहे त्याच्यावरून आपल्याला अशी सरळ अशी हे मारून घ्यायचे आहे, म्हणजे शिलाई मारून घ्यायची आहे. आणि इथं थांबवायचं बरं का, इथं 2-3 असं 2-3 बारा शिलाई करायची, कारण की इथं चाक मारतो ना नंतर म्हणजे उसवायला नको त्यासाठी. तर इथं बघू शकता तुम्ही इथं एवढं सोडलेले आहे बघा. तर ह्या साईडला पण आपल्याला सेम ह्याच पद्धतीने शिवायचं. तर इथं बघू शकता आता मी विचार करते की आपण 21 दिवसाचा सिरीज घेऊन यायचं का, म्हणजे रोज एका प्रकारचा ड्रेस शिवून बघायचा आणि शिकायचा. जर तुमची इच्छा असेल तर 21 दिवसामध्ये आपण 21 प्रकारचे ड्रेस शिकूया. जर तुम्ही कमेंटमध्ये सांगलात तर हो ताई मला शिकायचं आहे म्हटला तर, जर तुम्हाला आवड असली तर माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतीत का नक्की ऐका आणि माझं सांगणं समजते का तुम्हाला नक्की सांगा बरं काय. जर समजत नसेल तर मला सांगा, अजून चांगलं सांगण्याचा प्रयत्न करते बरं काय. तर इथं बघा ह्या पद्धतीने आपल्याला डबल फोल्ड करून चाक मारून घ्यायचं, लक्ष देऊन बघा बरं काय. आता खालीपासून आपण असं ह्या पद्धतीने डबल फोल्ड करायचा आणि ह्या पद्धतीने आपल्याला सरळ अशी चॉक मारून घ्यायची ह्याच पद्धतीने.
इथं बघू शकता तुम्ही, 1च इंच मार्जिन सोडायची खाली. जर एखादा एक्स्ट्रा असेल तर कट करून टाकायचा, म्हणजेच आपला चाक कसा एकदम छान येतो. तर ह्याच पद्धतीने इथं बघू शकता, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते ना सेम त्याच पद्धतीने आपल्याला शिवायचं आहे. इथं बघू शकता मी. आणि असं कट्स ठेवल्यावर खूप सुंदर दिसते बरं काय. तर काही नाही, आपण सरळ पूर्ण पूर्ण शिवून टाकलं तर पण छान दिसते, पण मला वाटलं कट्स छान दिसेल जास्त म्हणून मी कट्स शिवलेले आहे ह्या पद्धतीने. आणि जर काही माझं बोलण्यामध्ये वगैरे मिस्टेक झाली असेल तर सांगा बरं काय. तर मी पुढच्या वेळेस असं बोलणार नाही, तर थोडं चांगलं बोलण्याचा प्रयत्न करेल. किंवा मला सांगायचं, तुम्हाला समजून सांगणं, कट करणं, शिवणं सगळं समजते का, मला जमते का तुम्हाला सांगायला, ते पण सांगा. कारण की मला तुमच्या कमेंटनं खूप उत्साह येतो आणि मोटिवेशन पण मिळतं. जेवढे मी कमेंट वाचले ना माझ्या व्हिडिओ खाली 3 लेअरच्या ड्रेसच्या, खरंच ते कमेंट वाचूनच मला असं ड्रेसचं म्हणजे क्लासेस सुरू करावं वाटाले. फ्री आहे बरं काय ऑनलाईन क्लासेस म्हणते मी, 21 दिवसाची सिरीज सुरू करायची. जर तुम्हाला काय फ्री शिकायला मिळत असेल तर काय हरकत आहे. जर तुम्ही सांगाल तर मी व्हिडिओ घेऊन येत जाईल तुमच्यासाठी. ह्या पद्धतीने जर 1000, 2000, 3000 आपण फी देऊन शिकण्यापेक्षा असं शिकलेले किती चांगलं असतं. तुम्ही मला फक्त साथ द्या आणि मी असे व्हिडिओज घेऊन येत जाईल नवनवीन तुमच्यासाठी. तर इथं बघा आपलं चॉक मारून तयार झालंय आणि दुसऱ्या साईडला पण सेम त्याच पद्धतीने इथं चॉक मारून घ्यायचा आहे आणि साईडला पण शिलाई मारायची बरं काय तिकडल्या साईडला. तर बघा मैत्रिणींनो, आपला ड्रेस आता रेडी झालेला आहे आणि मी घालून पण दाखवत आहे. तर कसा आला बघा, इथं किती छान लुक आलेला आहे. एकदम फिनिशिंग सहित आपला ड्रेस बसलेला आहे अंगावरती. आणि जे आपले मापं असतात ना तेच मापे घ्यायचे आणि ह्या पद्धतीने कट केला तर तुम्हाला पण सेम असाच ड्रेस येऊन जाईल. तर इथं बघू शकता, जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जर तुम्ही दुसऱ्याचे पण शिवत असेल तर न घाबरता त्यांची माप बराबर घ्यायचं. मापे बराबर घेतली की आपला ड्रेस म्हणजे फिक्स येऊन जातो. आणि फिनिशिंग महत्त्वाची आहे, प्रत्येक ड्रेसमध्ये अशीच फिनिशिंग ठेवायची.